यानंतर जालन्यामध्ये जाऊयात. बदनापूर, मंठा, घनसावंगीसह जिल्ह्यामध्ये सर्वत्र मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत केलंय. मंठा तालुक्यामध्ये काल दुपारी मुसळधार पाऊस आला, त्यामुळे गावातील ओढ्याला पूर आलाय. या पुराच्या पाण्यातून ओढा ओलांडत असताना एक जण वाहून जात असतानाच मोठ्या दोऱ्याच्या सहाय्यानं गावकऱ्यांनी त्याला वाचवलं. सामनगाव इथे सुद्धा जोरदार पाऊस बरसला. नदी नाल्यांना आलापूर, सामनगाव परिसरामध्ये शेत शिवारामध्ये पाणीच पाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लक्ष्मण सोळुंके आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. लक्ष्मण, जालन्यामध्ये मोठा पाऊस बरसलेला आहे, नेमका कोणकोणत्या तालुक्यामध्ये पाऊस बरसलेला आहे, कशी स्थिती आहे, कुठे कुठे नुकसान झालंय?
ऋतुजा, आपण बघू शकतो की काल दुपारनंतर जालना जिल्ह्यामध्ये मोठा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि त्यानंतर प्रशासनाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी रेल रेड अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आलेला होता, कारण की पाच तास मुसळधार पाऊस होईल अशी शक्यता हवामान खात्याच्या वतीने वर्तवण्यात आलेली होती आणि त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी आणि बदनापूर तालुक्यात हा मुसळधार पाऊस झालेला आहे. आपण बघू शकतो की या पावसामुळे अख्ख्या एक तासामध्ये संपूर्ण परिसरातील दाणादाण उडालेली आहे, कारण की या पावसामुळे आपण जर बघितलं तर ज्या परिसरातून वाहणारी जी पार नदी आहे, सुकना नदी आहे, या नदीला एका तासातच या ठिकाणी पूर आलेला आहे. आपण जर बघितलं तर धोपटेश्वर परिसरात अक्षरशः या पावसानं संपूर्ण धोपटेश्वर परिसर या ठिकाणी झोडपून काढलेला आहे, कारण की पंधरा मिनिटात झालेल्या पावसात या धोपटेश्वर परिसरातल्या प्रत्येक नाल्याला या ठिकाणी पूर आलेला आहे. शेतात सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. कालच्या झालेल्या पावसामध्ये आपण जर बघितलं तर मोसंबी फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी जो कांदा काढून ठेवलेला होता तो कांदा सुद्धा या पावसात भिजलेला आहे, कारण की गेल्या दहा दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा काढण्याची तयारी सुरू केली होती. मात्र तो कांदा काढल्याच्या नंतर अनेक शेतकऱ्यांचा शंभर क्विंटल, कुणाचा दोनशे क्विंटल अशा प्रकारे या ठिकाणी कांदा या ठिकाणी भिजलेला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर नाणेगाव शहरातून वाहणाऱ्या सुकना नदीला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि बदनापूर तालुक्यातली अनेक गावं या ठिकाणी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत पाऊस सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात झोडपली केलेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर काल दुपारनंतर झालेल्या पावसामुळे घनसावंगी तालुक्यातील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस झाला आणि त्या पावसामुळे आपण बघितलं तर बोडखा बुद्रुक या गावाचा आणि घनसावंगी या गावाचा संपर्क तुटलेला होता. त्याच दरम्यान या बोडखा गावातून वाहणाऱ्या नदीवर जो पूल आहे त्या पुलावरून पाणी वाहत असताना या ठिकाणून अनेक शेतकरी त्या पलीकडे अडकले होते आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी ट्रॅक्टर टाकण्याचा जीव घेणं प्रकार सुद्धा या ठिकाणी घडलेला आहे.
निश्चित हम्म
एकंदरीत जर जालना जिल्ह्यात जर बघितलं तर काल पाच तासामध्ये संपूर्ण जालना जिल्ह्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसानं झोडपून काढलेलं आहे. गेल्या दहा दिवसात दोन हजार हेक्टरवर या ठिकाणी नुकसान झाल्याचं जिल्हाधिकारी यांनी माहिती दिली होती. मात्र कालच्या पावसात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे जवळपास चार हजार हेक्टर पर्यंत हे नुकसान जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. ऋतुजा.
अगदी, आणि त्यामुळे आता पंचनामे करून लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.